डॉक्टर कल्पना व्यवहारे फाउंडेशन प्रस्तुत करत आहे आपुलाची संवाद आपणाशी. संपादिका वैशाली व्यवहारे देशपांडे. आपणच आपल्या मनाशी साधलेलं हितगुज म्हणजे स्वसंवाद. आपुलाची संवाद आपणाशी या पुस्तकात लेख लिहिलेल्या प्रत्येक दिग्गज लेखकाचं हे हितगुज अभ्यासाबरोबरच मंथन, चिंतन आणि त्यांनी त्यांच्या विषयाशी साधलेल्या सहज सोप्या संवादातून शब्दस्वरूपात व्यक्त केलंय. या लेखमालेतला प्रत्येक लेख म्हणजे अनुभव, अभ्यास आणि विचार या साधनांनी पैलू पाडलेला हिरा. प्रत्येक लेख त्याच्या तेजाने अचंबित करणारा आहे. संवाद असाही असू शकतो. आजवर माहीत असलेला संवाद म्हणजे एक तर परस्परांशी किंवा स्वतःच्या मनाशी. आपल्या स्वतःशी होणाऱ्या संवादामध्ये आलेले हे दृश्य अदृश्य घटक रोजचे असले तरी किती वेगळे आहेत. थांब जरासा असं मनाला सांगत कल्पनात्मक, रूपकात्मक, स्पर्शात्मक आणि विचारात्मक असा हा शब्दसंवाद विलोभनीय आहे. लेखमालेतला आजचा लेख शिल्पसंवाद. पुरातत्वशास्त्रातील गाढे अभ्यासक तसंच मूर्तिशास्त्र आणि मंदिर स्थापत्यातील संशोधक. अनेक वर्षांच्या साधनेतून शिल्पकलाविषयक ज्ञान आणि नवदृष्टी ओघवत्या शैलीत पोचवणारे लेखक. अनेक पुरस्कारांनी सन्मानित असे पुण्यभूषण डॉक्टर गोरक्ष बंडा महाराज देगलूरकर. शिल्प घडवताना शिल्पकार त्याच्या घडणीमधून त्या कालखंडाचा जणू काही इतिहासच चितारत असतो. एक एक प्रसंगाचा शिल्पपट तो आपल्यासमोर उभा करतो. अनेक मंदिरं, लेणी ही संपन्न भारतीय कला इतिहासाची साक्षीदार आहेत. शब्दशः मूर्तिमंत. शिल्पाची देहबोली आणि हावभावातून शब्दाविना संवाद साधून त्यांचं मन आकळून घेण्याविषयीचा कलापूर्ण दृष्टिकोन लेखक प्रभावीपणे मांडतात. मूक पाषाणाला बोलतं करण्याची किमया आणि मानवी मनाच्या सर्व छटा गोचर करण्याचं शिल्पकाराचं कौशल्य उद्घृत करणारा हा लेख शिल्पसंवाद. अभिवाचन केलंय प्रसाद मिरासदार यांनी.
एकूणच कलेतिहासात भारतीय कलेचे एक स्वतंत्र प्रकरण असले पाहिजे इतके ते समृद्ध आहे, संपन्न आहे, तिचे असे एक स्थान आहे. या कलेचे प्रमुख घटक आहेत चित्रकला, शिल्पकला आणि नृत्यकला. यांचा अंतर्भाव दृश्यकलेत होतो. याशिवायही अनेक कला आहेत.
तशा तर वात्सायनादी मान्यवरांनी चौसष्ट कलांचा उल्लेख केलेला आहे. वर उल्लेखलेल्या तीन दृश्यकलांपैकी आपल्या प्रतिपादनार्थ योग्य ठरते ती शिल्पकला. ही सुमारे पाच हजार वर्षे प्राचीन आहे. आपल्याजवळ त्या काळच्या काही मृण्मय तर काही पाषाणातील शिल्पे उपलब्ध आहेत. यापैकी सगळेच संवाद साधण्यासाठी मात्र नाहीत, पण ती जशी आहेत ती खरोखरच बोलकी आहेत. अर्थात त्यांच्याशी शब्देविण संवाद साधायचा असतो. त्यांच्या चेहऱ्यावरील, डोळ्यातील भाव तसेच देहबोलीतून आकळणारे त्यांचे मन आपण समजून घेतले पाहिजे. भारतीय शिल्पकलेची उकल प्रामुख्याने मूर्तींद्वारे होते. त्याचं कारण मूर्ती बऱ्याच प्रमाणात जपल्या गेल्या, त्यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली. त्या मानाने मानवी शिल्पे मिळण्याचं प्रमाण कमी आहे. मात्र जी उपलब्ध आहेत त्यांच्याशी आपला संवाद होणारच आहे. किंबहुना जी शिल्पे बोलकी असतात तीच खरी कलापूर्ण मानायची असतात असं म्हणता येईल. याचं एक उत्तम उदाहरण आपणास वेरूळ येथील कैलास लेणीत आढळते. लंकाधिपती रावण शिवपार्वती असलेल्या कैलास या त्यांच्या निवासस्थानाचे उन्मूलन करण्याचा प्रयत्न या शिल्पपटात करताना दिसतो. या प्रसंगातील सर्व पात्रांच्या देहबोली, चेहऱ्यावरील भाव, अंतरंग यांचे इतके प्रभावी शिल्पांकन पाहणाऱ्याला थक्क करून सोडते. या शिल्पपटात मदोन्मत्त रावण आणि त्याला नामोहरम करणारा शिव, तसेच आधी शिवावर रुसलेली पार्वती आणि नंतर कैलासाला धक्के बसायला लागल्यावर घाबरलेली पार्वती इत्यादी प्रसंग प्रत्ययकारीपणे कलाकाराने शिल्पांकित केले आहेत. कैलासाखाली जाऊन आपल्याला वीस बाहूंनी रावण कैलास गदागदा हलवतो आहे, सगळी शक्तीपणाला लावून, तर कैलासात तोंड फिरवून शिवपार्वती असे बसलेत की त्यांच्यात भांडण झाले असणार हे पाहणाऱ्याच्या लक्षात यावे. नंतर कैलासाला धक्के बसायला लागले, तो डळमळू लागल्यावर घाबरलेली पार्वती बसल्या जागेवरूनच शिवाकडे आश्रयाला जाते. तिच्या यावेळच्या देहबोलीकडे पाहता मनात येते, भयचकित नमावे तुझ रमणी. ही कविवर्य तांबे यांची काव्यपंक्तीच जणू समूर्त झाली आहे. दुसरं एक शिल्प आहे घारापुरी लेणीत. या शिल्पपटात शिवपार्वतीच्या विवाहाचा प्रसंग गोचर केला आहे. याला कल्याण सुंदर म्हणतात. या पटाच्या मध्यात उभे आहेत हे वधूवर. यांच्या उजवीकडे पार्वतीचा पिता हिमवान आणि डावीकडे आहेत ब्रह्मा, विष्णू इत्यादी. ब्रह्मा पौरोहित्य करतोय, समोर त्याच्या होमकुंड आहे. वधूवरांचे पाणीग्रहण झाल्यावर पार्वती सासरी जाण्यासाठी वळते. तिच्या पाठीवर पित्याचा हात आहे. किती बोलका आहे. तिला दिलासा देण्यासाठी आम्ही पाठीशी आहोतच हे म्हणणं त्या हाताच्या ठेवणीवरून लक्षात येतं. अशाच प्रसंगावर आधारित एक शिल्प वेरूळच्या कैलास लेणीत आहे.
येथे पार्वती नववधूला साजेशा पद्धतीने उभी आहे. दृष्टीखाली पायाशी खिळवून गुडघा मुडपून अंगठ्यानं जमीन टोकरीत ती उभी आहे. अधोवदना सविनया सलज्जिता पार्वती. अष्टनायिकेची अनेक बोलकी शिल्पे आपल्या पाहण्यात येतात. साहित्यशास्त्रात, नाट्यशास्त्र तसेच कामशास्त्रात आलेली त्यांची वर्णने त्यांच्या अवस्थांवर अधिष्ठित असतात. नायक आणि नायिका यांच्या परस्परांवर अनुरक्तीशी हे वर्गीकरण संबंध असते, म्हणजे एकच नायिका जवळपास या सर्व अवस्थातून जाणे शक्य असते. भरताच्या नाट्यशास्त्रात अष्टनायिकांचा उल्लेख असणारा एक श्लोक आहे तो हा: तत्र वासक सज्जावा विरोतकंठी तापिवा स्वाधीनपतिका वापि कलाहंत रितापि वा खंडिता विप्रलब्ध वा तया प्रोषित भर्तृका तथाभिसारिका चैव इत्यष्टो नायिका स्मृतः. यापैकी प्रियकर प्रवासी असतो ती प्रोषिता म्हणजेच प्रोषितपतिका या नायिकेच्या एका शिल्पाचा विचार करणार आहोत. प्राचीन आणि मध्ययुगीन काळातील कवींचा प्रोषितपतिकाचे वर्णन करणे हा आवडीचा विषय असायचा. त्या काळात प्रवासाची वेळ ठरलेली नसे हेही खरे आहे. दूरच्या प्रवासातून संकटमय मार्गाने येणे म्हणजे दिव्यच असायचे. त्यामुळे प्रोषितपतिकांची घालमेल होत असे. त्यातही मुग्धा आणि मध्या नायिकांना पतीचे प्रवास फार जाचक ठरत असत. विरहिणी या काव्यप्रकारात याची अनेक वर्णने येतात. पती दूरच्या प्रवासाला गेल्यामुळे विरह व्याकुळ झालेल्या, त्याच्या परतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या, भेटीसाठी उतावीळ झालेल्या एका प्रोषित पतिकेचे एक शिल्प भुवनेश्वर येथील मुक्तेश्वर मंदिराच्या शिखराच्या तळाशी आहे. साहित्य दर्पणात अशा प्रमदेचे वर्णन नाना कार्य वशाद्यसा दूरदेशे गतः पती सा मनोभव दुःखार्ता भवेत प्रोषित मतृका असे केले आहे. मुक्तेश्वर मंदिरावरील एक शिल्प आहे एका विवाहिता प्रमदेचे. कलेच्या दृष्टीने हे नवव्या शतकातील पूर्वगंगा शिल्पशैलीतील आहे. पतीची वाट पाहता पाहता तिची घालमेल चालूच असणार. मधूनच दाराशी जाऊन कपाळावर हात ठेवून दूरवर तो दिसतो का हे पाहायचे, पण तो केव्हा येईल याचा अंदाज लागत नाही तिला. घराच्या कवाडाची एक फळी उघडून बाहेर रस्त्याकडे दृष्टी लावून असते. तिला उत्कंठा लागून आहे, ती उतावीळ झाली आहे. ती विरहोत्कंठिता असावी असे काहींना वाटणे शक्य आहे, पण तिच्या शिल्पांकनात एक वेगळेपण असते. येथे पतीचे आगमन अनपेक्षित आहे हे आपणास कळते ते कवाडाच्या वरच्या फळीवर बसलेल्या कावळ्यामुळे, जो कावकाव करून पतीच्या आकस्मिक आगमनाची सूचना देतो आहे.
यावरून येथे शिल्पकाराने संकेताने या शिल्पाशी संवाद साधला आहे असे लक्षात येते. खिद्रापूर या कोल्हापूरपासून साठ किलोमीटर अंतरावरील दोन शिल्पपटांचा उल्लेख करणं इथे आवश्यक ठरतं. एक आहे भीम आणि द्रौपदीचे आणि दुसरे आहे मदनरतीचे. अनेक वाक्य सांगितली तरी ती प्रत्ययकारी ठरणार नाहीत, मात्र ही दोन्ही दृश्ये मनाला चटकन भिडणारी आहेत. आपल्याला हे माहीत असतं की द्युतात हरल्यावर धर्मराजाने द्रौपदीला पणाला लावलेले असते आणि तिला दुःशासनाने केसांना धरून फरफटत दरबारात नेलेले असते. त्यावेळेला मोकळे झालेले तिचे केस दुःशासनाच्या रक्ताने माखूनच पुन्हा बांधण्याचा तिने निश्चय केलेला असतो आणि भीमाने ही प्रतिज्ञा केलेली असते की दुःशासनाच्या रक्ताने तो ते माखून देणार. हा प्रसंग बोलका केला आहे खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरात. मंदिराच्या एका भिंतीवर हे दृश्य आढळते. खांद्यावर गदा आडवी धरलेला, राजवस्त्र ल्यालेला भीम समोर उभ्या असलेल्या द्रौपदीकडे पाहतो आहे आणि द्रौपदी तिच्या मोकळ्या राहिलेल्या केसांकडे त्याचे लक्ष वेधते आहे. ते लक्षात येऊन त्याच्या प्रतिज्ञेचे स्मरण लक्षात असलेला भीम मिशा पिळून प्रतिसाद देत असल्याचे दिसते. दोनच व्यक्तींद्वारे महाभारतातील एक महत्त्वाचा प्रसंग जसाच्या तसा शिल्पींनी कौशल्याने उभा केला आहे. भीम आणि द्रौपदी यांच्यामधील मूक संवाद सादर करणाऱ्या कलाकाराचे कौतुकच केले पाहिजे. याच मंदिरावरील आणखी एका शिल्पपटाकडे या संबंधात लक्ष वेधणे आवश्यक आहे. मदनरती हे या शिल्पाकृतीचे वैशिष्ट्य आहे. मंदिराच्या बाह्य भिंतींवर सामान्यपणे सुरसुंदरीचे शिल्पांकन असते. आपणास या मंदिरात जाताना मन कसे निर्मोही, निरहंकारी असायला हवे हे सांगत असतात. साहजिकच येथे कामभावनेला अवकाश नसतो. शिल्पाद्वारे हे कसे स्पष्ट केले आहे हे सांगण्यासाठी एका कोपऱ्यात सर्वांग सुंदर मदन दाखवला आहे आणि त्याच्या समोरच रतीचे शिल्प आहे. साक्षात रती कामिनी शोभावी अशी ती आहे, सुघड आणि सौष्ठवपूर्ण देहाची. तिच्या हाताची ठेवण आणि देहबोली जणू सांगतेय मदनाला की त्याच्या वाऱ्यालाही ती उभी राहणार नाही, कारण हे मंदिर आहे ना. ती देहुडा पावली म्हणजे एका पायाच्या पोटरीमागे दुसरा दुमडलेला पाय ठेवून मदनापासून आपला देह दूर ठेवणारी, हातांनी दूर रहा असे मदनाला बजावून सांगते आहे. आधीच्या शिल्पातील संवादापेक्षा हा अधिक तरलपणे शिल्पांकित केला आहे.
अनेक मध्ययुगीन मंदिरांच्या मंडोवरावर म्हणजे बाह्य भिंतींवर एक विशेष शिल्प दिसते. त्याची ओळख प्रमदा आणि विंचू अशी करून देता येईल. मानवी शिल्पांशी संवाद साधला जाऊ शकतो या संबंधीच्या काही शिल्पांचा आपण विचार केला आहे. विशेष म्हणजे या शिल्पातील विंचू बोलका ठरतो आहे, ही आहे शिल्पींची किमया. मंदिरात जाणाऱ्याने कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याची मनस्थिती कशी असली पाहिजे, त्यावेळी काम, क्रोध, मद, मत्सरादीपासून अलिप्त कसे राहायला पाहिजे या तेथील सुरसुंदरी संकेत करीत असतात. यांच्यापैकीच ही एक आहे मदालसा. नेसूचे वस्त्र झटकून टाकताना ती दिसते, कारण विंचू त्या वस्त्रावर चढलेला तिला आढळतो. विंचू म्हणजे कामविकार असे मानलेले आहे. विंचवाच्या विषासारखा तो विकार वाढत जातो, चढत जातो. काम भावनेने मनुष्य बाधित झाला की तिचे शमन करण्यात तो दुबळा ठरतो. अशीच एक देखणी सुभगा पानगाव येथील मंदिराच्या बाह्य भिंतीवर आहे आणि या ठिकाणी तिला कलाकाराने मुद्दामच देहुडा पाऊली उभी दाखवलेली आहे. त्यामुळे ज्या तिच्या मांडीवर विंचू आहे ती अधिक उठून दिसते. शिवाय देहाला उठाव देणाऱ्या अलंकाराने ती सुशोभित आहे. नेसूला अर्धोरुक म्हणजे गुडघ्यापर्यंतचे वस्त्र असल्यामुळे अर्धी मांडी उघडी पडली आहे. उत्तरीय दोन्ही खांद्यांवरून खाली घरंगळे आहे. भरकच्च देहाची ही सुंदरी आहे हे उमटलेल्या स्तनद्वयांवरून लक्षात येते. हिच्या करभोपमोरूवर इंगळीवत विंचू आहे. त्याची नांगी पायाच्या बाजूस आहे, म्हणजेच तो तिच्या कटिभागाकडे चढत असलेला आहे. त्यावरून कळते की कामभावना बळावली की अभिलाषा निर्माण होते. विंचू पाहून ही प्रमदा घाबरी घुबरी झाल्याचे तिचा चेहरा सांगतो आहे. त्यामुळे आपले अंतरंग उघडे पडेल याची तमा न करता ती नेसूला इतक्या त्वरेने झटका देते की ती निर्वस्त्रच होते. तिला असे दाखवण्यात कलाकाराला दाखवायचं आहे ते असे की मंदिरात जायचे तर विकार रहित मनाने जावे. श्री एकनाथ महाराजांच्या एका भारुडात म्हटले, विंचू चावला विंचू चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालला, सर्व अंगाचा दाह झाला. हे वर्णन या सुरसुंदरीसाठी किती चपखल आहे. प्रत्येकाने निदान मंदिरात जाताना कामविकाराचा विंचू मनातून झटकून टाकायचा असतो. लक्षात ठेवा, एक विंचू आपल्याला हे सांगतो आहे. वर प्रोषित पतिका या नायिकेचे वर्णन आलेलेच आहे. अष्टनायिकांपैकी दुसरी एक आहे, तिला स्वाधीन पतिका असं म्हणतात, म्हणजे पती जिच्या ताब्यात राहतो ती.
पट्टदकल या बागेवाडी जिल्ह्यातील मंदिराच्या एका खांबावर पत्नीचे पाय चेपून देत असलेल्या पतीचे शिल्पांकन आहे. तर नागार्जुन कोंडा येथे पुढ्यात उभ्या असलेल्या पत्नीची हनवटी हलक्या हाताने वर उचलून घेऊन तिच्या शिरोभूषणात उजव्या हाताने हिऱ्याचे पदक खोचणारा नायक दिसतो आहे. एवढेच कशाला, हरणाचे सोंग घेऊन मारीच राक्षस आलेला आहे हे माहीत असूनही सीतेच्या हट्टापायी प्रत्यक्ष श्रीराम हरिणाची शिकार करायला जातात असा प्रसंग वेरूळ येथील कैलास लेण्यात शिल्पांकित केलेला आहे. मूक पाषाणाला बोलते करण्याचे, मानवी मनाच्या सर्व छटा, राग, लोभ, अहंकार, मत्सर, भीती, आनंद, व्याकुळता, उत्कंठा गोचर करण्याचे कौशल्य शिल्पीत आढळते. अशा शिल्पांकडे पाहून रसिक प्रेक्षक, जाणकार प्रेक्षक मनानेच त्यांच्याशी संवाद साधत असतो.